उलट माझ्यापेक्षा तुम्ही नशिबाने आहेत, तुम्हाला पुन्हा पुन्हा ऐकायला भेटतंय, आम्हाला हे ऐकायला भेटत नाही. तीन दिवसापासून प्रयत्न चालू इकडे यायचं, तेव्हा आज कसं तरी रामरायाची इच्छा झाली म्हणून कावळ्याला नारदाची भेट व्हावी लागली आणि त्यानं सांगितलं की सीता आई साहेब कोण आहे? जगदजननी. जगताचं ज्याच्यापासून सर्व निर्मिती झाली ती आदिमाया शक्ती जगदंबा माता साक्षात स्वरूपिणी सीताई साहेब आहेत. जशी आपली रेणुका माता, आपली चौंडेश्वरी माता, आपली तुळजाभवानी माता, हे सर्व आदिमायाचे स्वरूप आहेत महाराज. आणि या आदिमायाचं मूळ स्वरूप ते सीता आहे. आणि त्याच्यामुळं तू काय कर, जिथून आला तिथं परत जा, म्हणजे त्याच आईसाहेबाचे चरण धर, त्यांनाच तू शरण जा, कारण या व्याधीतून या दुःखातून तुला तुला दुसरं कोणी मोकळं करत नाही.
महापातके ज्याच्या माता तोही श्रीराम स्मरता, पातके जावनी तत्वता होय सरता वैकुंठी.
अरे किती पाप्यातला पापी असू द्या, किती पाप्यातला पापी, पण त्यानं जर माझ्या रामरायाचं नामचिंतन केलं, अखंड भजन केलं, तर तो काय होतो महाराज, पापी तर राहतच नाही, पण तो एवढा पुण्यात्मा होतो, तो फक्त स्वर्गाला जात नाही म्हणले.
वैकुंठाला
काय म्हणजे शब्द आहेत हे नाथ बाबाचे, या शब्दावर अशा बारकाईनं लक्ष लागतं. आपल्यासारखा सरळ म्हणला तर तो स्वर्गाला जातो, स्वर्गाला गेल्यानंतर पुन्हा यावं लागतं. मग तो कुठं जातो म्हणले? वैकुंठाला जातो. पाप्यातला पापी, कशामुळं? नामचिंतनामुळं. आणि तुम्ही लय नशीबवान आहेत. आता हे किती वर्ष आहे आपलं बाबा, आज बाबा कुठं दिसनच मला,
तिसरं ते जरा बाहेर गेलेले येते थोड्या वेळाने, उशीर व्हायला लागला.
असू दे. पण इथं रामकथा होती हे लयच महत्वपूर्ण काम आहे. कारण इथं किती लोक ऐकायला आहेत, किती सांगायला आहेत, किती हे करतात हे महत्त्वाचं नाही. तर या ठिकाणी जगताचं मूळ असणारी ही जी असणारी अंबिका माता या ठिकाणी महाराज, आणि त्या भगवतीच्या चिंतनासाठी, भगवतीचं जे असणारं स्मरण होण्यासाठी, अर्थात हे जे असणारं आपण कार्य करतायत, खरंच म्हणजे महाराजाला तुम्हाला सर्वांना अगोदर पहिल्यांदा मनापासून धन्यवाद देतो. कारण ही बाकी आज सगळं तुम्हाला मिळतंय पण हेच मिळत नाही. जे अध्यात्मशास्त्र आहे आणि भगवंताबद्दलचं प्रेम ज्याच्यामुळं निर्माण होतंय असं महान काव्य आहे असणारा रामायण ग्रंथ. एवढं रामायण एवढं श्रेष्ठत्व याच्या कशामुळं? तर फक्त नामचिंतनामुळं. कारण हे नामचिंतन ज्या ठिकाणी अखंड आहे महाराज, नामाचे ओलय तयार राहतात. हे आपल्याला लक्ष, हे साधे साधे गोष्टी आपल्या लक्षात येत नाही, आपण रोजच बघतो का आपल्याला कळत नाही ते. पण ज्यावेळेस आपण नामचिंतन अखंड नामचिंतन करतोय त्यावेळेस त्या नामाचे ओलय म्हणजे कवच, मग वेगळं ते असणारं नारायण कवच, चंडिका कवच, बाकीचे बाकीचे सगळं सर्व कवच तुम्हाला त्याचं ध्यान मंत्र जप करायची गरज नाही.
कोच.
अखंड रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी किंवा श्रीराम जय राम जय जय राम असं म्हटलं तर पाप तर सर्व जातच, पण शेवटी वैकुंठ म्हणजे तो मुक्त होतो, मुक्त महाराज.
श्रीराम दो अक्षरांसाठी पातके जळती कोट्यानुकोटी, तो नर सरता होय वैकुंठी बैसे पाटी ब्रह्मयाच्या.
वा बैसे पाठी ब्रह्मयाच्या तो नर होय सरता वैकुंठी. कशामुळं? तर फक्त राम हे दोन अक्षर, राम राम हे दोन्ही अक्षरे अखंड स्मरण. आणि ह्याचे अनुभव घ्यायचे असले का हे दुसऱ्याला नाही सांगायचे बरं का. प्रत्येक काम करत असताना कुठले आपल्या वाटेला जे आपलं काम आलंय का, मग शेतीचं असो, भातीचं असो, नोकरीचं असो, व्यवसायाचं असो, धंद्याचं जे असेल ते काम करत असताना जोपर्यंत आपल्या जिभेला चाळा लागत नाही तोपर्यंत वाणीनं जप करायचा महाराज. अखंड श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आणि हे असं म्हणत म्हणत एक लक्षात घ्या, वाणीला एकदा का सवय लागली की त्या जिभेला चाळा लागतो महाराज. कारण खादलीच खावी वाटे, भेटले भेटे आवडी, वीट नाही पांडुरंगी आणि वाडे अंगी अर्थ ते. मनामध्ये तोपर्यंत जप करायचा जोपर्यंत मनामध्ये ध्यानामध्ये अखंड रामरायाची मूर्ती येत नाही.
मी बाहेरच बघते कसं दिसायला.
आणि एकदा का वाणीतून ते नामचिंतन एकदा का हृदयापर्यंत गेलं, आपल्या अंतःकरणापर्यंत गेलं की मग जप पुन्हा करायची गरज पडत नाही बरं. जप पुन्हा करायची परत गरज पडत नाही, तो आपोआप व्हायला लागतो महाराज. ही वैखरी आहे, इथं मध्यमा आणि शेवटी परावाणी.
मध्यम. परा.
ह्या परावाणीच्या पलीकडचा विषय होतो महाराज. म्हणजे थोडक्यात हे याच्यातलं गमतीदार आहे की मनो प्राणमय कोश वेगळा म्हणजे स्थूल देहाच्या निमित्तानं, मनोमय कोश वेगळा, आनंद आणि हा जे असतो तो विज्ञानमय कोशाच्या पलीकडे आनंदमय कोश असतो. आणि एकदा आनंदमय कोशामध्ये ती का अंतर्मनामध्ये एकदा रामरायाची अशी मूर्ती स्थिरावली रे स्थिरावली की हनुमंतरायाचा जप करत का तुम्ही पहा, इथून पाठीमागं सर्व संतांचे सर्व चरित्र तसेच आहेत. काय हम बैठे आराम, हमारा जप करे हमारा राम. कबीरजी म्हणतात ना का, काय म्हणतात, मी आरामात बसतो आणि मग तुमचे जप कसं, म्हणजे माझा राम जप करतो. म्हणजे एवढी साधनेची तीव्रता ना, अशी साधनेची तीव्रता केली की मुक्तता आहे.
श्रीराम नामाचा प्रताप पापे निर्दळती अकल्प, माझे तव पाप अल्प मी निष्पाप श्रीरामे.
हे कोण म्हणतंय? ज्यानं पाप केलंय ते म्हणते, ते म्हणतात अरे या नामामुळं नामेचे तारिले कोट्याने हे कोटी, नामे हे वैखंटी वैकुंठी बैसविले, किती किती जास्त राजा मेळा पाप राशी आणि तोही गेला वैकुंठाशी. एवढं सामर्थ्य. आणि मग त्या बाकीच्याच्या तुलनेत जर विचार केला तर माझं पापच किती अतिशय थोडं आहे. आणि साक्षात बाकीच्याला तरी फक्त नाव घ्यावं लागतंय. आता तर देव साक्षात ज्याचं नाव घ्यायचंय तोही कुठे माझ्या आता दृष्टी पुढे समोर आहे ना तो महाराज आता, कारण तुझं पाहता सामोरी आणि दृष्टी फक्त आणखी चित्तात तो गेला नाही म्हणून पुढे वाचा.
श्रीराम नाम स्मरता वाकुटी कली कल्मषा होय तुटी,
वा,
तो श्रीराम देखता दृष्टी पापाची गोष्टी मज नाही.
तो श्रीराम देखता दृष्टीन पापाची गोष्टी मज नाही. अरे कोट्यान कोटी कसलेही पाप असल तर त्याचं नुसतं नामचिंतन केल्याबरोबर जर ते जात आहे तर तो साक्षात ज्या या ठिकाणी दर्शन नामचिंतन खरं म्हणजे अहो भाग्य, असा भाग्यवान आहे मी महाराज की या ठिकाणी साक्षात प्रभूचं दर्शन आहे मला.
श्रीराम मूर्ती आणि ध्यानी सकळ पापा होय धुनी,
ध्वनी वा,
तो श्रीराम देखिला नयनी पाप त्रिभुवनी मज नाही.
नुसतं त्याचं नामचिंतन केल्याबरोबर नाव देवाचं घातल्याबरोबर जर अशी अवस्था होते कोणती की सर्वची सर्व पाप नव्हे नाही कलिमल. मागच्या वेळी माझा शब्द आहे, असं ध्यान दिलं की बरोबर लक्षात जातं, नाही तर मग ते सगळं मागचं मोर आणि मोरचं माग. बरोबर या कलियुगात, कारण कलितद हरिकीर्तन या ठिकाणी कलियुगातला सर्वात मोठा जर गुण असेल तर तो विमल नावाचा गुण आहे. आणि तो गुण प्राप्त व्हायचा असेल तर त्याला नामचिंतनच आहे. असं नामचिंतन करता करता प्रभूची मूर्ती अंतःकरणामध्ये एकदा का ठसावली आणि मी तर माझ्या नयनानं तो श्रीराम देखिता दृष्टी, मी साक्षात जे असणार या ठिकाणी देवाला पाहिले, त्याचं नामचिंतन घडले.
ऐसे बोलून आपण काके वंदिले श्री रामचरण.
चरण
सीतेसी घातले लोटांगण म्हणे कृपा पूर्ण मज करी.
पश्चातापेन शुद्धता, पश्चाताप झाला महाराज, माझ्याकडनं चूक झाली, परंतु आता मला कळालं. जोपर्यंत कळालं नाही तोपर्यंत मी बालक आहे. मी कोण आहे? तुमचा बालक आहे. माझ्याकडनं चूक झाली. देवाला जे असणार त्या ठिकाणी साष्टांग दंडवत केला. सीताई साहेबावर गडबड गडबड असणारा तो कावळा लोळू लागला महाराज, तो इंद्राचा मुलगा.
म्हणे कुचाग्री लावित हात बाळकाची सत्ता बहुत, तैसे मी तुझे ज्येष्ठ अपत्य जाण निश्चित जानकी.
आई साहेब, जोपर्यंत मला ज्ञान नव्हतं आणि विषयानं माझं मन दांभिक अवस्थेला गेलेलं होतं, मला माझ्या ताकदीचा, माझ्या बापाच्या ताकदीचा, सगळ्या खानदानाच्या ताकदीचा अभिमान होता आणि त्या अभिमानाच्या नादाने जरी मी आलो, परंतु आता मला कळलं की तुम्ही माझी आई आहात आणि जरी माझ्याकडून चूक झाली असली तरी आईसाहेब माफ करा, कारण एखाद्या बाळानं आईच्या कुठल्याही जरी शरीराच्या अंगाला स्पर्श केला तरी आईला त्याचा राग येत नाही.
एक कुच धरून हाती तुझ्या घाली मुखाप्रती, बाळ सत्तेची ख्याती ते बाळ सत्तेची ख्याती ते तुझ प्रती म्या केले.
जसं एखादं लहान लेकरू आपल्या आईला जे असणार तिचं दूध पित असताना ते आईबरोबर खेळतं, तसं आईसाहेब माझ्याकडून जे असणार मला तुम्ही ते मूल समजा, ते बालक समजा, अज्ञानी बालक समजा, म्हणून माझ्याकडून चूक झाली.
पती सकुच सत्ता एकांती बाळकासी कुच सत्ता लोकांती, ते म्या केले तुझ प्रती जाण निश्चिती जानकी.
चला,
पती सकुच सत्ता मध्यराती बाळकाची सत्ता हो राती, ते म्या केले तुझ प्रती जाण निश्चिती जानकी. रजस्वला झाली कांता पतीने शिवनय सर्वता, ते तेही बाळक होय झोंबता तैसे तत्वता म्या केले.
एक लहानपणीचा खूप म्हणजे असणार या ठिकाणी मोठा दृष्टांत त्या ठिकाणी त्या कावळ्याच्या मुखातून नाथबाबा बोलतायत आपल्याला की या ठिकाणी आईला जरी जे असणारा चार दिवस काम करायचं नसेल, आपल्या ह्याच्यामध्ये हात लावायचा नसेल, तर त्यावेळेस सुद्धा महाराज बाकीच्याला तिनं स्पर्श करू नये किंवा बाकीच्याने त्या त्या ताईला स्पर्श करू नये. परंतु त्याही स्थितीमध्ये बाळकाला कुणी अडू शकत नाही, कारण ती जी असणारी सत्ता त्या बाळाची, अर्थात बाळाचं आणि आईचं जसं नातं आहे, जसं प्रेम आहे, तसं आईसाहेब मी तुमचं लहान जे असणारं अज्ञानी बालक आहे.
करे करुनिया जाण बाळक करे कुच प्राशन, नाही करे करुनिया पूर्ण केले स्तनपान तुझे माते.
आईसाहेब जसं एखादं बाळ जे असणारं आईचं स्तनपान करतं तसंच मी तुमचं स्तनपान केलंय, त्याच्यामुळे मी तुमचं बालक आहे, मला माफ करा.
गाईचा गोरा गाईवरी उडे तरी मातेसी कोपन चढे, ते म्हणे ताने बाळक वेडे तैसे मजकडे पाही माते.
माझ्याकडं पशुतुल्य जीवनाची जी असणारी त्या ठिकाणी काय झाली होती, विषयाच्या अधीन गेल्यामुळे धुंदी चढली होती. मग आणि त्या स्थितीमध्ये जसं जे असणारा पशु वागतात, जनावर वागतात, तसं माझ्याकडनं चूक झाली आहे साहेब.
तू तव चराचर जननी आम्ही अपत्य पशु समानी, शोभन धरावा मनी सखी जनानी तू आम्हा.
शाबास. शोभ न धरावा मने सखी जननी तू आम्हा, तू आमची साक्षात जन्म देणारी, फक्त आमचीच आई नाही, चराचर जननी म्हणजे या ठिकाणी सर्व जगत ज्या जिच्यापासून उत्पन्न होतंय ती तुझ्या तरी साक्षात जगदंबा आहेस आणि मी अनन्य भावाने शरण आहे.
ऐकून काकाचे बोलणे सीता कळवळी निजमने, यासी राखावे जीवे प्राणे कृपा करणे श्रीरामा.
असं म्हटल्यानंतर मला सांगा महाराज, कोणत्या आईला कसा राग राहील? सीतेचा पूर्ण जे असणारा मना आणि राग नव्हताच ना, कारण मोठे माणसं खूप मोठे असतात महाराज. आणि लगेच मालकाला प्रतिज्ञा केली, मालक देवा याचा जे असणारा प्राण राखावा अशी माझी इच्छा आहे, का तर त्याचे अपराध आपण क्षमा करावेत.
तुझे निया बोले म्या यावरी निर्वाण केले, ते नवचे निवारिले अटक पडिले जानकीये.
अरे म्हणले मी त्याला मारायचं माझ्या मनातही नव्हतं. आता बघा संवाद कसा आहे बरं का. मी कावळ्याला कोणी मा-, कोणी मारायला लावलं? मग मा-, मारणारा श्रेष्ठ आहे का मारायला लावणारा? बघा बघा आता गमत, मारायला कोणी लावलं म्हणले? आता हे शस्त्र आहे माझ्या हातातून मी तुम्हाला समजा इकडं मारलं, आता ते यांनी सांगितलं म्हणून मी मारलं, पण आता ते शस्त्र माझ्या हातातून गेलं, अनिवार्य आहे ते. आणि आता तू म्हणतात नाही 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 ते तुमचं जे असणार काय करा, शस्त्र परत घ्या, हे माझ्या हातात नाही ना म्हणले आता, कारण तूच मारायला लावले ते तुपलं, तू आता काय करायचं बघ भाऊ.
ऐके स्वामी रघुनाथा मारू नये शरणागता, कैसे निया चक्री घाता यासी सर्वथा रक्षावे.
शाबास. अरे देवा म्हणले ठीक आहे, मीच तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही शस्त्र सोडलं पण आता हा शरण आलाय आणि शरणांगता वज्रपंजर. आपलं ब्रीद काय या ठिकाणी महाराज? आपली छाती फुटली हरकत नाही, वार आपल्या झाला हरकत नाही, पण जो शरण आलाय त्याचं मरणातूनच त्याला मुक्त करायचंय. हे आपलं वरद आहे. त्याच्यामुळे देवा तुम्ही याचा प्राण राखावा.
सर्व शक्ती सर्व सत्ता स्वय रक्षावे शरणागता, ऐसी ब्रीदे तुझी रघुनाथा कैशा परी आता यावधिसी.
सर्व शक्ती सर्व सत्ता कशासाठी खर्च करायची? तर जो शरण आहे त्याचं रक्षण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. त्याच्यामुळे देवा काय करायचं ते करा, पण याला मरू द्यायचं नाही.
इशिका निवार निश्चित तरी राखावा शरणागत, तैच तुझे सत्यव्रत प्रताप यथार्थ पै तुझा.
यथार्थ प्रताप तुझं जर मोठेपण असेल तर ते त्याच्यात आहे. जर आणि व्रत आहे तुमचं कोणतं की तुम्ही शरणागताचं रक्षण करतायत आणि देवा तुम्हाला हे पाळावं लागल. आता जी असणारी ही जी इक्षका त्याच्या पाठीमाग लावलेली गवताची काडी ना, अभिष जे मंत्राचं अभिसिंचन केलं आणि नव्हे नव्हे ते अग्निअस्त्रच होतं, फक्त ते आपल्याला दिसायला गवताची काडी होती, पण ती गवताची काडी होती का नव्हते, ते शा ते शस्त्रच होतं. पण आईसाहेब म्हणतात काही करा, त्या शस्त्राचं काय करायचं तुम्ही तुम्ही ठरवा, पण याचा जीव वाचला पाहिजे.
जिने मारविले कागाते तेची म्हणे वाचवा त्याते, ऐसे लाघव केले रघुनाथे स्वय कर्मा ते अलिप्त.
बघा महाराज या ठिकाणी कर्मातून आलिप्त कसं राहायचं? ज्या जिनं मारायचं सांगितलं का, मारायला तर बाण सोडला आणि पुन्हा त्याला चौकट हिंडला. कुठं कुठं हिंडला म्हणून सांगत असतं महाराज काय, माता पिता बंधू बहिणी कोणी न पावते इष्टमित्र स्वजन सखे हे तो सुखाची मांडणी तेथे कोणी सोडविना एका सद्गुरू वाचून. महाराज आणखी दुसरं गाव मग तुमच्या पाठ आहे ना रोजचा, नको नको म्हणा गुंतू माया जाळी आणि काळा आला जवळी आणि ग्रासावया काळाची हे उडी पडेल माझ्या भान सोडवेना तेव्हा मायबाप सोडवेना राजा. आता बघा इंद्र कोण होता? देवांचा देव महाराज तो, तेहतीस कोटी देवांचा राजा इंद्र, सोडवेना राजा देशीचा चौधरी आणि अनेक सोयरी भली भली, तुला कोणी सोडवत नाही. ज्यावेळेस प्रसंग येतो त्यावेळेस फक्त आणि फक्त देव आणि संत सद्गुरू हेच सोडवतात महाराज, दुसरं कोणी सोडवत नाही. मग देव ह्या कर्मातून आलिप्त कसा आहे? हे ओवीचा भावार्थ बघा, लक्षात घ्या. आता पुन्हा थोडं आणखी मागं या की त्यानं सांगितलं मारायला तू लावलंय ना, मग हे मेलं तर पाहता कुणा कुणाकडं चाललं? सीतेकडं. आणि आता तीच वाचवायला सांगती. मग वाचवायचं जरी असलं तरी वाचवण्याचं पुण्य सुद्धा कुणाकडं चाललं?
सीतेकडे चाललं.
आणि करता धरता कोण आहे हे कळलं पाहिजे बरं का.
भगवंत.
नाही ते हे सुटत नाही. माणूस नेमकं म्हणतोय मी केलं, तू काय केलं रताळा, तुला काहीच करता येत नाही. चला,
कळला काकाचा वृत्तांत जाणून सीतेचे मनोगत, काय बोलीला श्री रघुनाथ सावचित्त अवधारा.
कावळ्याने केलेली स्तुती हेही जे आचार्य ऐकली, सीतेचं मनोगत काय हेही समजून घेतलं. आणि आता जे आचार्य भगवंत श्री रामचंद्र काय बोलतात ऐका.
ऐकून सीतेचा वचनार्थ काका नाभी म्हणे श्री रघुनाथ, तुझे वाचवावया जीवित ऐक हितार्थ सांगेन.
त्यावेळेस रामरायाने सांगितलं, हे कावळ्या जयंता, जयंत नाव आहे त्याचं, बरोबर आहे का? हा, सुधस्वा, सुरस्वा हा इंद्राचा मुलगा, बरोबर आहे.
सुदस्वा.
तुम्ही ऐकलेलं आता ते मला संगतीला ऐकेपर्यंत. त्याला सांगितलं तू आता भिवू नको, ना विकार देऊन टाकला महाराज. पण आता मी काय म्हणतो हे ऐकून घे. काय, तू आता मरत नाहीस. का मरत नाहीस? तर आमच्या घरच्यानं सांगितलं. आपल्या घरच्यानं सुद्धा सांगितलं, आपण कुठं आपण ऐकत नाही का? नाही खरं खोटं महाराज, म्हातारपणी आम्हाला तर ऐकावंच लागतंय.
नाही
गोपाल कृष्ण.
कृष्ण भगवान की जय. इशिका निवार निश्चित तिने करावा तुझा प्राणांत, परी तू झालासी शरणागत या लागी तिष्ठत राहिली से.
अरे बाबा तू काय तिच्या तडाख्यातून वाचवतो म्हणे या शिकेच्या. पण गंमत अशी झाली, ती जी आठवणी थांबली का, म्हणजे तुझा मृत्यू जे थांबलाय त्याचं कारण असं की तू या ठिकाणी मला शरण आलेला आहेस.
इशिका निवार दारुण तू वाचवावया प्राण, एकांग देशी आपण तेने निवारण चालेल.
पण गंमत अशी म्हणले, शस्त्र माझ्या हातून सुटलेलं आहे, पण एक काम कर म्हणले आता, काय कर, कुठलं तरी तुझं एक अंग त्याला द्यावं लागेल, कारण त्याचा नियम आहे ना, त्याचा नियमच आहे तो ठरलेला. मग तुला काय करावं लागेल? म्हणून बघा तुम्ही, जर आपण हरिभक्त असेल, अखंड देवाचं चिंतन करणार असेल आणि त्याच्या जीवनामध्ये जर गंडांतर आलं, मी गंडांतर हा शब्द वापरतोय बरं का, की साक्षात त्या टायमाला मृत्यू समोर असतोय. आमच्या आईसाहेबाला माहिती आहे, तडाख्यातून तुम्ही त्यातून आलात, त्याच्यामुळे तुम्हाला चांगलं माहिती आहे. हे गंडांतरच असतं महाराज. पण ज्याच्या जीवनामध्ये खरी भक्ती का, मग तिथं अंतःकरण जे असणार प्रभूच्या चरणाशी एकरूप झालं असतं, मग त्यावेळेस जे अंतःकरणातून हाक मारलेली असते त्या टायमाला आपल्याला कुठलं तरी काय करावं लागतं. म्हणजे आपण म्हणतो ना, ओ हातच माझा तुटून जाणार होता, पण काय झालं, एक बोट गेलं, एक बोट.
बोटावर.
मग त्या हौसाने सांगतो आपण लोकांना पुन्हा, नाही नाही बोटावून गेला आता, बोटावून गेलं. अरे बेटे, ते बोटावून नव्हतं जायचं, ते तुलाच घेऊन जाणार होतं. पण कुठंतरी आपल्या जीवनातलं चांगलं कर्म, देवाची शरणागती, देवाची सेवा हे घडलेली. म्हणून आता कावळ्याला सांगते, बाबा रे तू आता मरणारच होता, पण शरण आलास. तुझ्या आईची म्हणजे सीताईची इच्छा आहे, सीतेची इच्छा आहे की तू जगला पाहिजे. मग सांग आता तू कुठला अंग देतोस तुझं.
तुझ्या हितालागी जाण तुझा मी सांगतो आपण, एकांग करो निक्षीण आपुला प्राण वाचवी.
वा, तुझ्या हाताने सांग तुला कुठलं अंग क्षीण करून घ्यायचंय, ते जर तू तुझ्या हाताने करून घेतलंस तर तुझा प्राण नक्की वाचेल.
काक म्हणे श्री रघुनाथा तुझी आज्ञा मी वंदीन माथा, एकांग गे सुख रूपता ईशिका घाता चुकवावे.
वा, कावळ्याच्या जीवा जीव आला बरं का आता. आता कावळ्याच्या जीवा जीव आला. ते म्हणे महाराज देवा तुम्हाला कुठलंही कान घ्यायचं ना घ्या, पण मला वाचवा. काय आता मला वाचवा, तुम्हाला कुठलं वाटतंय ते अंग जे असणार मी द्यायला तयार आहे.
श्रीराम म्हणे काकासी कोणांग तू देतोसी, ते देऊन शिकेसी तुझ निश्चयसी राखीन.
त्यावेळेस रामराय म्हणले नाही नाही तूच सांग कुठलं जे असणार तू एक जे असणार शरीराचा अवयव एक पार्ट कुठला देतोस ते तूच सांग, तेवढंच ते शिका घेईल आणि तुझा जीव वाचल.
काक म्हणे ऐक आता माझ्या इंद्रियांची व्यवस्था, अपराध असेल ज्याचे माथा त्याचे करी घाता ईशिकास्त्रे.
वा, बघा देवाचं दर्शन झाल्यानंतर सद्बुद्धी जागी होती नव्हे. सद्बुद्धी जागी झाली की समजायची यांना देवाचं दर्शन झालेलं आहे. सद्बुद्धी जागी, आपण देवाच्या नुसतं पाया पडतो, पण बुद्धी जागी होती का? लय कठीण आहे महाराज. पण तिथे गेल्यानंतर तरी कमीत कमी सद्बुद्धी जागी व्हावी. सद्बुद्धी जागी झाली कारण त्यानं सांगितलं महाराज तुम्ही म्हणता तसं, पण देवा ज्या इंद्रियाने पाप केलंय का शिक्षा त्याला द्यायला पाहिजे. म्हणजे मग कोणत्या इंद्रियाने पाप केलं आहे का पुढे?
उजव्या डोळा जानकी माता डावे अभिलाषिली तत्वता, युशिका घालून त्याचे माता त्यासी रघुनाथा दंडावे.
हम्म तुम्ही काय करा म्हणले, माझ्या हे सगळं काम कुणी केलंय? डाव्या डोळ्याने केलं म्हणले. कारण उजव्या